मी तसा सश्रद्ध माणूस आहे, पण कर्मकांडावर माझा फारसा विश्वास नाही. उलट कर्मकांडात तुम्ही जितके जास्त उतरता तेवढे त्यात जास्त अडकून जाता. होणारे न चुके येई ब्रह्मा जरी आडवा, हे खरं असलं तरी या सव्यापसव्यात आणि हव्या कव्यात फार अडकण्यात अर्थ नाही असं मला आपलं प्रामाणिकपणे वाटतं. पण आज हे सारं प्रकर्षानं आठवायचं कारण म्हणजे काही दिवसापूर्वी माझ्या आप्त स्वकीयांबरोबर घडलेली जयपूरची सहल. जयपूरमध्ये इतर पाहण्यासारखं इतर खूप असलं तरी मी मात्र ठरवून टाकलं होतं की जयपूरपासून जवळच असणाऱ्या अजमेर शहरातला अजमेर शरीफ दर्गा आणि तिथून जवळच असणारं पुष्कर तीर्थ चुकवायचं नाही. जगाच्या पाठीवर एकमेव गणलं जाणारं ब्रह्मदेवाचं देऊळ या पुष्कर तीर्थावर आहे. अजमेर दर्ग्याची ख्याती मी ऐकून होतो. अगदी पाकिस्तानचे राष्ट्रपती नवाज शरीफसुद्धा नवस फेडण्याकरता या दर्ग्यावर चादर चढवून गेले असे याचं महात्म्य. प्रत्यक्षातला अनुभव मात्र विलक्षणच होता बरं का. अकल्पनीय अशा अरुंद गल्ल्या बोळातनं एका चपळ रिक्षावाल्यानं आम्हाला त्या दर्ग्यापर्यंत नेऊन सोडलं. दर्शन चांगलं झालं, पण परत येताना माझ्या साडूंनी एका भिकारणीला पैसे देण्याची चूक केली मात्र. बाप रे, अहो 50-50 भिकारणींचा एक तांडाच्या तांडा पैशासाठी आमच्या मागे लागण्याचा गंभीर धोका उत्पन्न झाला. पण मग तो चपळ रिक्षावाला आमच्या कामाला आला. वायुवेगानं आम्हाला आधीच्यापेक्षा वेगळ्या अशा गल्ल्याबळातून पळवत त्यानं आम्हाला त्याच्या उभ्या केलेल्या रिक्षापर्यंत नेलं. एक भिकारीण मात्र आमचा शर्थीनं पाठलाग करत अगदी रिक्षापर्यंत येऊन पोचली आणि आम्ही काहीच देत नाही असं पाहिल्यावर आमच्या आधीच्या 56 पिढ्या नरकात जातील असा शाप त्यांना बहुधा उर्दू भाषेत देऊन मग ती चालती झाली. पुष्कर तीर्थाचं महात्म्य तर काय वर्णावं. अहो असंख्य माणसं आणि तितक्याच माशा यांनी तो परिसर अख्खा भरून गेलेला. बोलण्या बोलण्यात गुंगून एका बुवाजींनी मला 72 पिढ्यांचं तर्पण करायला भाग पाडलं. त्याची ती चरपट पंजेरी चालू असताना तो एक वाक्य बोलला आणि त्यांनी माझं मन एकदम चरकलं.
तुमच्या घराण्यात कुणी ब्रह्मचारी म्हातारा होऊन गेला असला आणि त्याचं श्राद्धपक्ष जर कुणी केलं नसलं तर ते इथंच करून घ्या बाबूजी, इथं ते त्याला पोचतं. मग मात्र मी खरंच श्रद्धेनं हात जोडत डोळे मिटून प्रार्थना केली. म्हटलं, बाबा रे, तू कुणीही अस, पण माझी प्रार्थना स्वीकार आणि घरावर तुझा काही राग असला तो सोडून दे रे बाबा. आम्हाला खरंच असं काही मंडळींनी सांगितलं होतं की 2-4 पिढ्यांमागे कुणी एक ब्रह्मचारी ही आमच्या घराण्यात होऊन गेला, जो आता कुणाच्या आठवणीत सुद्धा नाही, पण त्याचं श्राद्धपक्ष करायचं राहून गेले. पप्पा कधी कधी आम्हाला माडगुळकर घराण्याचा वंशवृक्ष काढून दाखवायचे. 5-6 पिढ्यापर्यंतची कुटुंबाच्या शाखा उपशाखांची नावं, त्यातले कर्ते पुरुष पप्पांच्या अगदी लख्खपणे लक्षात होते. आमचं मूळ नाव होतं केत. तेलंगणातून मजल दरमजल करत आमच्या परिवाराच्या काही शाखा इकडे माणदेशात आल्या, तर काही आंध्राच्या सीमेवर स्थिरावल्या. आमचे व्यंकटेश तात्या कशासाठी तरी एकदा चंद्रपूरला गेले होते. तेव्हा जवळच्या आंध्रातल्या सिरोंच्या जिल्ह्यातल्या 4 पिढ्या काढलेले एक गृहस्थ त्यांना आवर्जून भेटायला आले. त्यांचं आडनाव होतं माडगुळ. तिकडे आपल्यासारखं कर लावत नाहीत म्हणे, आणि ते तिथल्या एका देवळाची पुजारी होते. तर सांगायची गोष्ट म्हणजे या सगळ्या वंश पसाऱ्यात सुद्धा या ब्रह्मचारी गृहस्थाचा उल्लेख मला कुठेही सापडलेला नव्हता. पण काय असेल ते असो, लोकांनी आम्हाला सांगून ठेवलं होतं की या सगळ्याचा परिणाम म्हणून तुमच्या घराण्यातल्या माणसांना पोटापुरते पैसे मिळतील, पण समृद्धी अशी कधीही दिसणार नाही. आणि खरंच होतं. केवळ 500 रुपये घालायची कुवत नव्हती म्हणून आमच्या दादांना म्हणजे गदिमांच्या वडिलांना माडगुळच्या बामणाच्या पत्र्याजवळची विहीर हयातभर खोल करून घेता आली नाही. पप्पांनी वारेमाप पैसा ओतला तेव्हा शेती झाली, पण ती घरचं धान्य मिळवण्यापुरती. आमच्या श्यामकाकानं आणि भालूकाकानं खूप कष्ट करून डाळिंबाची बाग लावून पाहिली, द्राक्षासारखं अपूर्वाईचं पीक घेऊन पाहिलं, पण शेतीची तब्येत यथातथाच राहिली. माणदेशातले रखरख घेऊनच जणू पपा आणि तात्या पुण्यात आले, त्यांची घरं झाली, महामूर नाव मिळालं, पण म्हणावी तशी समृद्धी नाही मिळाली. म्हणूनच कधीकधी पप्पा गमतीनं विद्याताईंना म्हणायचे, म्हणजे या परपंचाच्या ठाई काही सुख नाही.
आम्हा सगळ्या भावंडांच्या बाबतीतही थोड्या फार फरकानं तेच आहे. भरपूर मार्क मिळून आणि ढीगभर कॉन्टॅक्ट असून सुद्धा केवळ कॅपिटेशनची रक्कम जास्त म्हणून योग्यता असूनही धाकट्या कुमारला मेडिकलला काही जाता आलं नाही. दोनदा शर्थीनं इलेक्शन लढवून सुद्धा थोरल्या शिरूच्या पदरी यश आलं नाही. मोठ्या जिद्दीनं मी केलेल्या Marathi भाषाविषयक प्रकल्पानं मला असा काही आर्थिक फटका दिला की जन्माची याद राहावी. आम्ही भावंडांनी या सगळ्या गोष्टींचं कारण एकच ठरवले, आमचं माडगुळकरी नशीब. अहो, परिस्थितीमुळे शिक्षणापासून दूर राहिलेल्या व्यंकटेश तात्यांना विद्यापीठानं डॉक्टरेट दिली, ती त्यांच्या अखेरच्या काही दिवसात. आणि GaDiMa जाऊन 40 वर्ष उलटली तरी अजूनसुद्धा त्यांचं स्मारक उभं राहू शकलेलं नाहीये. आणि म्हणूनच मग पुष्कर तीर्थावर भरली ओंजळ हातात घेऊन मनापासून म्हणावंसं वाटलं की चुकलं माफलं माफ कर बाबा, पण आता पुढच्या पिढ्यांना तरी सोडव या आमच्या माडगुळकरी नशिबातून.